jakhmatBaba व jakhai करत आहेत sangamnerमधील सर्वात मोठ्या वटवृक्षाचे संरक्षण. ahilyanagar जिल्ह्यातील sangamner शहरापासून 24 किलोमीटर अंतरावर ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचे pemgiri हे गाव आहे. तसेच महाकाय वटवृक्ष ही या गावाची मुख्य ओळख आहे. भारतातील सर्वात मोठे वडाचे झाड हे कोलकात्याला आहे. त्यानंतर क्रमांक लागतो तो पेमगिरीच्या वटवृक्षाचा. सुमारे 3.5 एकराच्या परिसरात या झाडाचा विस्तार झालेला आहे. या वटवृक्षाच्या मुख्य खोडापाशी jakhmatBaba, jakhai, एक वाघ व एक कुत्रा यांचे मंदिर बांधले आहे. असे म्हणतात की एकदा jakhmatBaba शेळ्या चारायला पेमगिरीच्या रानात गेले असता एका वाघाने त्यांची शेळी पकडली. शेळीला वाघाच्या तावडीतून सोडवण्यासाठी जखमत बाबांनी दंड थोपटले आणि वाघ व जखमत बाबा यांच्यात झटापट झाली. या लढाईत बाबांचा कुत्रा देखील त्यांची साथ देत होता. झटापटीत वाघ व जखमत बाबा हे पेमगिरीच्या गडावरून खालपर्यंत आले. संध्याकाळ झाली तरी आपला भाऊ घरी आला नाही म्हणून jakhai शोध घेत तेथे आली. वाघाबरोबरच्या झटापटीत आपला लाडका भाऊ व कुत्रा गतप्राण झाल्याचे पाहून तिला दुःख अनावर झाले. तिने आपल्या हातातील गडवा डोक्यात मारून स्वतःचे प्राण त्यागले अशी आख्यायिका आहे. तेव्हापासून jakhmatBaba व jakhai या वटवृक्षाचे संरक्षण करतात अशी गावकऱ्यांची श्रद्धा आहे. तुम्ही या पेमगिरीच्या महाकाय वटवृक्षाला व या मंदिराला भेट दिली आहे का? कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नगरच्या ऐतिहासिक माहितीसाठी I love नगरच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.